सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे. क्रिये वीण वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. मनुष्य जन्मतःच बुद्धिमान असल्यानं तो विचार करतो. ऐकणं, वाचणं, अनुभवणं, पाहणं या सर्व गोष्टीमुळे माणसाच्या विचारांना गती मिळत असते. बुद्धीची मर्यादा, प्रकृती, स्वभाव या सगळ्या गोष्टीतली भिन्नता, परिस्थितीचं स्वरूप आणि यामुळं माणसाच्या विचारांना ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या दिशा लागू शकतात, वेगवेगळी मते बनतात. मग त्या मतांमध्ये काही मतं ही सत्याच्या जवळची असतात, कधी दूर, कधी असत्याला व सत्याला न जाणणारी, तर कधी कधी असत्याला सत्य व सत्याला असत्य मानणारी अशी माणसाची भ्रांत, कधी निश्चित, कधी आग्रही, कधी दुराग्रही, कधी चंचल, सरड्याच्या रंगाप्रमाणे पालटणारी माणसांची ही विचारसरणी आपल्याला पाहायला मिळते, असू शकतात. त्यामुळं दोन भिन्न मताच्या व्यक्ती एकत्र आल्या तर चर्चा होते आणि प्रकृतीभेदानं या चर्चेला वादविवादाचं स्वरूप प्राप्त होतं. मग या वादविवादाचेही काही लाभ निश्चित आहेत. त्यातला एक पहिला लाभ असा होतो की तुमच्या बुद्धीला त्या वादविवादामुळे चालना मिळते. त्या वादविवादातून विचाराला नेमकेपणा येतो. स्वतःचं मत मांडण्याचं कौशल्य त्या वादविवादातून प्राप्त होतं.
हे जसे लाभाचे आपण गुण पाहतो, अनुभवतो, त्यातून काही तोटेही आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यातला पहिला तोटा असा असतो की हट्टीपणा सुटत नाही वाद करणाऱ्याचा. अत्यंत दुराग्रही वाद करणारा मनुष्य आपल्याला पाहायला मिळतो. आणि ज्याच्याशी वाद आपण घालत बसतोय त्या प्रतिपक्षावर स्वविचारांचा मात करण्याचा अभिनिवेश त्याच्या ठिकाणी जागा झालेला असतो. मग हे वादामुळं अनिष्ट गुणही वाढतात. आणि निष्फळ काय होतं मग? काही नाही, बोलभांडपणा नुसता त्या ठिकाणी येतो. विद्वत्तेची, मी काय शिकलो या गोष्टीची प्रदर्शन करण्याची अहंता तेवढी वाढते आणि साधकाच्या दृष्टीनं हे अनिष्ट आहे. म्हणून समर्थ काय म्हणतात? तुटे वाद संवाद तो हितकारी. वादाबद्दल समर्थांचा वाद नाहीये, वाद करू नयेत या मताचे समर्थ नाहीयेत. समर्थांनी वादाचे फायदेही जसे सांगितलेत, तोटेही समर्थ जसे सांगतात, तर समर्थांचं सांगणे वाद असावा, पण कसा? वाद हितकारी असावा. वादाचं स्वरूप हे सुखसंवादी असावं. तो वाद सुख देणारा घडावा. मनुष्य जो वागत असतो, मनुष्य जे बोलत असतो, मनुष्य जी कृती करत असतो, तो वेड्यातल्या वेडातला वेडासुद्धा माणूस त्याच्या पाठीमागे काहीतरी धारणा असते. त्याचे संस्कारही त्या वागण्यातून परिणाम आपल्याला दिसू लागतात. म्हणून समर्थांना या श्लोकात समाजहिताच्या दृष्टीनं सदाचारी सद्वर्तनी असा मनुष्य अपेक्षित आहे वाद घालायला. मग त्याला चांगलं काय समजून घेतलं पाहिजे, त्याचे विचार निश्चित असले पाहिजेत, तो निष्ठावंत झाला पाहिजे.
आणि म्हणून माणसाचं वागणंही चांगल्या अर्थानं सुधारलं पाहिजे असं समर्थांना वाटतं. मग त्या दृष्टीनं काय करावं तर समर्थ या ठिकाणी सांगतात. काय आहे, माणसाच्या धारणा आणि त्याचं वागणं या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला एक गोष्ट प्रामुख्याने पाहिली पाहिजे, ते म्हणजे त्याच्या आजूबाजूच्या वातावरणाचा परिणाम काय त्याच्यावर होतो, तो कुठल्या वातावरणात राहतो. म्हणून समर्थ सदा सर्वदा सज्जनाची योगे हा सभोवतीच्या वातावरणाचा परिणाम सांगतात. तू राहा, पण कुठं? साधकाला सज्जनाच्या संगतीत राहण्यास सांगितलं. सदा सर्वदा सज्जनाची योगे. मग या ठिकाणचा सज्जन शब्दाचा अर्थ संत सत्पुरुष अभिप्रेत आहे समर्थांना. सर्वसामान्य किंवा एखादा भला मनुष्य या अर्थाने समर्थ सज्जन शब्द वापरत नाहीत. आणि मनाला सज्जन म्हणतात तेव्हा तो अर्थ अभिप्रेत असतो ज्याची क्रिया पालटवायची तो, म्हणजेच ज्याचं वर्तन सुधारणा आवश्यक आहे तो, आणि ज्याच्या संगतीत राहून क्रिया पालटते, त्याचं वागणं सुधारतं, वर्तनाला भक्तीचा भावार्थ लाभतो तो, हे दोन्ही एका पातळीवरचे असणे शक्य नाही. या दृष्टीनं माणूस समजून घेण्यासाठी माणसाचे तीन वर्ग स्वामी वरदानंद भारतींनी त्यांच्या मनोबोध ग्रंथात कल्पिलेले आहे. एक, जो शरीरानंही नको तसा वागत असतो, दुर्वर्तन करताना, अनाचार करताना ज्याला लाज वाटत नाही तो अधम, त्याला दुर्जन म्हणावं. ज्याच्या मनात काही वेळ तरी नको त्या गोष्टी करण्याची इच्छा होते, पण शरीराने जो तसा कधी वागत नाही, क्वचित एखाद्या वेळी मोहाने वागताना चूक झाली तर त्याला लगेच खंत वाटते, पश्चाताप होतो, तो मध्यम.
ज्याला सज्जन म्हणावं आणि वाईट वागावं, अनाचार करावा असं ज्याच्या कधी मनातही येत नाही, मग शरीरानं घडण्याची गोष्ट दूर, असा जो तो उत्तम, त्याला सत्पुरुष म्हणावं. म्हणजे थोडक्यात शरीरानेही नको तसं वागतो, दुर्वर्तन करतो, अनाचार करतो आणि हे करतो त्याबद्दलही त्याला काही वाटत नाही, तो अधम, तो दुर्जन. पण ज्याच्या मनात काही वेळा तरी नको त्या गोष्टी करण्याची इच्छा होते, इच्छा होणं पण शरीरानं तसं न करणं, कदाचित एखाद्या वेळेला शरीरानं तो वागला पण त्या वागल्याबद्दल आपण चूक केली आहे याचा त्याला पश्चाताप झाला, खंत वाटली, तो मध्यम आहे. परंतु सज्जनाचंच लक्षण सांगताना सांगितलं की वाईट वागावा, आचार करावा असं मनात सुद्धा येत नाही, मग शरीरानं घडण्याची गोष्टच नाही, त्याला उत्तम सत्पुरुष म्हणा. पण प्रायशः या सगळ्या समाजामध्ये तुम्ही ज्या वेळेला फिरता पाहता, समाजामध्ये मध्यम वर्गातल्या माणसाला सज्जन म्हणावं अशी आपण एक धारणा केली. किंबहुना समाजातल्या बहुसंख्य लोकांची हीच धारणा आहे की मध्यम वर्ग जो आहे तो सज्जन. आता काय, सभ्य हा आणखीन एक वर्ग आहे त्याच्यामध्ये. म्हणून स्वामी वरदानंद भारतींनी त्यावर फार गोड चिंतन मांडलं. प्रतिष्ठितपणा मिळवण्यासाठी, आपल्या वागण्याने दुसऱ्यांना प्रभावित करण्यासाठी काही लोकांची वागण्याची एक अशी विशिष्ट पद्धती असते. वरवर पाहताना ते अतिशय नम्र, आर्जवी, आपुलकी, जिव्हाळा असलेले असं वाटतात. त्यांच्याकडे ज्यावेळेला आपण पाहतो त्यांचं वागणं, बोलणं, नेमस्तपणा, टापटीप राहणं. एका वाक्यात स्वामी वरदानंद भारतींनी सांगितलं की ही सगळी लोक म्हणजे मुरलेले धूर्त राजकारणी आणि व्यवहार चतुर व्यापारी, ही सगळी या वर्गातली उदाहरणं आहेत. यांची जी सभ्यता आहे ती वरवरची, उपरी, देखाव्याची. स्वतःचा तर स्वार्थ साधावा, पण तो कोणाला फारसा बोचू नये किंवा आपल्या स्वार्थीपणाकडे कोणाचं लक्ष जाऊ नये किंवा तो कोणाच्या लक्षात येऊ नये, या केवळ एका गोष्टीकरता अशा लोकांनी सभ्यतेचं पांघरून घेतलेलं असतं. आणि असभ्य वागण्यात जर काही प्रामाणिकपणा असेल तर तो मध्यम वर्गात म्हणजे सज्जनांच्या गटातच घालावा लागेल ना. पण जो सत्पुरुष असतो, सज्जन असतो, त्याच्या वागण्या बोलण्यात पोशाखी सभ्यता असण्याची सुतराम शक्यता नाही. म्हणून संत ओळखणं अवघड जातं. नारदांनी या दृष्टीनेच सत्संगाला दुर्लभ म्हटलंय, अगम्य म्हटलंय. अगम्यश्च सत्संगा. चांगलं वागणं हे मुळात नैसर्गिक आहे, निसर्गाला जवळच आहे. आणि हे नैसर्गिक असल्यामुळं, स्वाभाविक असल्यामुळं ते चांगलं ठरतं. परंतु वासना संस्कारांनी विकृती निर्माण होतात, विकृती वाईटाला रूढ येतात आणि अनवधानानं त्यांना त्यात दीर्घकाल जातो, त्याची सवय लागते. मग पुढे त्याचे दुष्परिणाम दिसू लागतील, माणूस सावध होतो. पण सवयीमुळं चांगली हेच दुष्कर होऊन बसलेलं असतं आणि ते पुन्हा सुकर व्हावं यासाठी सज्जनांच्या संगतीने लाभ होतो. चांगलं काय आणि ते कसं शक्य आहे हे सज्जनांच्या संगतीत अनुभवास येतं. त्यांच्या सद्भावाची उत्कंठा जाणवते. देखाव्याचे सभ्य वर्तन आणि प्रामाणिक शुद्ध चारित्र्य यातील अंतर सत्पुरुषांच्या जीवनात प्रत्ययास येतो. त्यांचा वेदांत केवळ कीर्तन प्रवचनापुरता नसतो. त्यांच्या विद्वत्तेला अहंकाराचा दर्प येत नाही. त्यांच्या धर्माचरणाला प्रसिद्धीची हाव नसते. त्यांच्या आर्जवाच्या पोटात स्वार्थ असत नाही. त्यांची नम्रता धूर्त नसते. ते विकारांचे दास नसतात, स्वामी असतात. लक्षात घ्या. त्यांची ईश्वरभक्ती अर्थार्थी नसते. साधनेचा आडंबर ते करीत नाही. त्यांच्या कोमल हृदयात ईश्वराचं प्रेम भरून राहिलेलं असतं. विवेक त्यांचा सहचर असतो. दुसऱ्याच्या कल्याणाची त्यांची इच्छा प्रामाणिक असते. विचारी माणूस उघड्या डोळ्याने अशा सत्पुरुषांच्या संगतीत दीर्घकाळ राहतो. तेव्हा आपण कसं होतो, कसे आहोत आणि कसे व्हावयास पाहिजे हे त्याला उमगतं आणि मग त्याची क्रिया पालटते, वर्तन सुधारतं, अंतःकरणात भक्तीचा जिव्हाळा उत्पन्न होतो, कृतीला भावाचा सुगंध लागतो. कृतीच्या मागची भक्तिभावाची भूमिका हीच महत्त्वाची. कृतीमध्ये पालट झाला आहे की नाही, सुधारणा झाली की नाही, हे भक्तिभावावरून ठरवायचं असतं.
बाह्यतः कृती वेगवेगळ्या असू शकतात. प्रकृती प्रवृत्तीच्या वेगळेपणामुळं कोण कशात रमेल सांगणं कठीण आहे. कोणी पूजेत, कोणी पोथीत, कोणी कथेत, कोणी जपात, कोणी ध्यानात, कोणी तीर्थयात्रेत, कोणी सेवेत, कोणी व्रतनियमात, कोणी दानात, कोणी परोपकारात असा जीवाभावाने निष्ठेने रंगला असेल. या कृत्यात एकरूपता नाही, तरी अंतरंगातील भक्तिभावामुळं त्याचं पारमार्थिक महत्त्व सारखंच श्रेष्ठ असू शकतं. निष्ठा, प्रेम हे त्यातील मूळ तत्व आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.